नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे धनश्री रेसिपीमध्ये. तर आज मी तुम्हाला छान अशी सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरचीची भाजी करून दाखवणार आहे. तर एक छान अशी वेगळी पद्धत आहे, तर या पद्धतीने करा. ही भाजी अगदी चविष्ट अशी लागेल व तुम्ही नक्कीच आवडीने खाल. तर साध्या सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला रेसिपी सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. कढईमध्ये मी ते दोन चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून तेल व मीठ तापले की त्यानंतर एक चमचा मोहरी घालून मोहरी चांगली तडतडली की इथे ठेचलेला मी लसूण घातलेला आहे. आलं लसूण पेस्ट घातली तरीही चालू शकते. लसूण चांगला छान असा फ्राय करून घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा जिरे व कढीपत्ता टाकून छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर घरचा जो साठवणीचा मसाला आहे तर तो मी ते एक चमचा घेतलेला आहे व त्यानंतर हळद, धनेपूड व थोडासा गरम मसाला हे टाकून छान असे आता मसाले भाजून घ्यायचे व त्यामध्ये एक सिक्रेट पदार्थ म्हणजेच बेसन पीठ टाकायचं. बेसन पीठ टाकल्यामुळे आपल्या भाजीला चव खूप छान अशी येते. तर हे बेसन पीठ छान असं आता भाजून घ्यायचं व त्यामध्ये चिरलेली बारीक ढोबळी मिरची टाकायची व टोमॅटो टाकायचं. टोमॅटो जर तुम्हाला जास्त आवडत असेल तर जास्त टाका. त्यानंतर कोथिंबीर टाकून छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स केल्यानंतर त्यामध्ये शेंगदाण्याचा कूट टाकून अगदी पाण्याचा शिं थोडासा शिंतोडा मारून छान अशी भाजी शिजवण्यासाठी ठेवायची कमी गॅसवरती. तर तयार झाली आपली सिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची. रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगावं. साध्या सोप्या पद्धतीमध्ये आहे तर तुम्हाला नक्कीच आवडेल व नक्की करून पाहावं. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.